किती वाजता बिबट्याने हल्ला केला?
साडेपाच वाजता.
तुम्हाला कसं कळलं?
काय मुलगी मध्ये झोपलेली होती, मंडळी आली पण मी पलीकडून मध्ये मुलगी होती, कडेला कुत्रं बसलेलं होतं, कळलं होतं. मुलगी मग तिथून उचलली आणि आर्मी कशी गेल्या केकली जरा आवाज करणार, मग लिंक लागली. मग उठलं पण मग पळत गेलो, पण काही तपास नाही लागला. अरे वरती गेलो होतो तिकडे काय उसात काही लिंक नाही लागली.
ए बाळा इकडे.
किती वाजता घडले?
साडेपाच वाजता.
याच्या अगोदर पण वाड्यावर बिबट्या यायचं ना?
हा, डेली, डेली. दोन बाऱ्या दोन.
तेव्हा बकरी न्यायचा.
नंतर दुर्दैव घडलेली आहे. अनेक वर्ष चालले का याच्यावरती सगळ्यांचं प्लॅन चालले. तुम्ही अधिकारी मंडळी काम करता, ते सगळीच मंडळी, तुम्ही अधिकारी मंडळी पण काम करतात आणि लोकप्रतिनिधी सुद्धा याच्यामध्ये मार्ग शोधताय. पण आम्ही जे ऑब्झर्वेशन केलं का यातून काय मार्ग निघत नाही. नसबंदी हा पर्याय होऊ शकत नाही तातडीने. एवढ्या बिबट्यांची नसबंदी करा दहा वर्ष निघून जातील. हे बिबटे पकडून तुम्ही परत दुसरीकडे येणार, ते परत इकडे येणार आहे. कारण बिबट्याला रोखणं हे मानवाच्या हातामध्ये नाही आता. कारण बिबट्यांचं राहण्याची सोयच मानवाने ऊस इथं केलेली आहे. त्यामुळे बिबट्याला आपण आश्रय आपण दिलेला आहे, तो जगलाही पाहिजे त्याबद्दल आमचं म्हणणं नाही. पण आता माणसं मारायला लागलेली आहेत, याला तातड हा मग आता तातडीने याला पर्याय मी सांगतो साहेब, कारण की तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांनी अनेक दिवस झाले पर्याय प्रयत्न केलेत, पण तुम्हाला यश लागा भेटाना, लोकप्रतिनिधीला यश येणार नाही. ही धनगर मंडळी आहे, ही दिवस रात्र बिबट्याशी खेळतात. म्हणजे तुम्ही जर ठरवलं या गावात दहा बिबटे आहेत किंवा पाच बिबटे आहेत तर तुम्हाला आकडा किती क्लिअर सांगता येत नाही, पण धनगर तुम्हाला आकडा सांगू शकतो का अंदाजे बिबटे किती आहेत. त्यामुळे या धनगरांचाच पर्याय आता धन धनगरांचंच याच्यावरती मार्गदर्शन आपण घेतलंय. तर सगळ्या धनगरांचं म्हणणं असं आहे आणि माझं पण वैयक्तिक म्हणणं असं आहे का जर कधी रात्रीचा एक जर ॲटम बॉम्ब फोडला इथं वाड्यावरती, दोन चार ॲटम बॉम्ब, तर बिबट्या सकाळपर्यंत येत नाही. हा हा यांचा अनुभव आहे. किंवा तो डचकतो बिबट्या, बिबट्या हा घाबरट प्राणी. तर आमचं म्हणणं असं आहे, जर या सगळ्या धनगरवाड्यावरती आवाजाच्या बंदुकी पोच झाल्या तर त्या आवाज बार त्यांनी नऊ दहा वेळा रात्रभर बार केला तर बिबट्याची एक मेंटॅलिटी होऊन जाईल की बाबा आता या ठिकाणी आहे ना काहीतरी गडबड आहे या वाड्यावरती, आपल्याला यायला नको. आणि सगळ्याच वा वाड्यावरती जर बार झाले तर बिबट्या हा वाड्यावरती यायचा कमी होईल. त्यामुळं त्याला आता इतके दिवसात हा पर्याय कोणाला सुचला का नाही याबद्दल मला नाही मत व्यक्त करायचं. इतके दिवस काम करतात ते मंडळ हे कधीच लक्ष द्यायला पाहिजे होतं. आम्ही प्रशासन काम करतोय, लोकप्रतिनिधी काम करतोय म्हणून आम्ही ढवळढवळ करत नव्हतो. आम्ही वारंवार लोकप्रतिनिधीशी प्रशासनाशी बोलवतो, पण त्याच्या ते लक्षात येत नाही. मी आधी आधी काही लोकांशी बोललो, पण आता जर हे झालं नाही साहेब तर आमचे तुम्हाला विनंती पण याच्या ठिकाणी, जर जर ऐका साहेब, हे चार दिवसात जर याला निर्णय झाला नाही, कारण की मला असं वाटतं इतक्या चार पाच दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये धनगरवाड्यावरती काय उपाययोजना करायची हे का लक्षात आलं नाही इतक्यापर्यंत हे मला कळतंय. पण आपण प्राथमिक स्वरूपात ही ही कामाला लागू. आणि जर याच्यावरती साहेब मी तुम्हाला सांगतो, जर कधी याच्यावरती काही निर्णय झाला नाही आणि कारवाई झाली नाही आणि काही योजना ट्रायल बेसवर केल्या नाही तर आता माणसं इथं मरायला लागलेली आहेत. आम्ही दिवसभर नाही नाही मग आता आम्ही आम्ही चार दिवसात बघू काय यंत्रणा हलते का नाही, नाहीतर आम्ही येत्या चार दिवसामध्ये मेंढरं पाळणार मळ्यामध्ये, शेतामध्ये, आणि मेंढरं आम्ही रात्री मुक्कामी तहसील कार्यालयामध्ये दहा हजार मेंढरं आणणार आहे, हे तुम्हाला अगोदर सांगून ठेवतो. तहसील कार्यालयामध्ये तुमच्या फॉरेस्टच्या ऑफिसमध्ये आमची तिथं वाड्याची व्यवस्था करा, म्हणजे बिबट्या येणार नाही आणि काही येणार नाही, आम्ही रात्रीचं निवांत झोपू. दुसरा आता आमच्याकडे पर्याय राहिला नाही, कारण की माणसंच मरायला लागली तर आम्हाला प्रशासनाचा ते डेव्हलपमेंट कशा, तो आम्हाला रस्ता नको, तुमचं पाणी नको, तुमचा विकास नको.
बघू आपण, बघू त्याच्यात.
हां हां साहेब, धन धन्यवाद, तातडीने कामाला लागा. धन्यवाद साहेब. ओके ओके, धन्यवाद.
आता सातपुते साहेबांनी तुमची भूमिका सकारात्मक घेतलेली आहे, तशा पद्धतीने ते उपाययोजना करणार आहेत. आता तुम्ही काय सांगाल?
आमची भूमिका सकारात्मक घेतलं तर धन्यवाद त्यांची, त्यांनी हे काम केलं तर आम्हाला आनंद आहे. ती काय बंदूक आम्हाला भेटली म्हणजे आम्हाला काय बोलते त्याच्यामध्ये आम्ही काय विजय मिळवला अशातला भाग नाही.
आमचं संरक्षण होईल फक्त, संरक्षण होईल.
आमचा आमचा जीव जायला लागलाय, माणसं मरायला लागली. मी लोकप्रतिनिधी वारंवार मी या ठिकाणी तेच सांगतो, मी लोकप्रतिनिधींना का यात राजकारण कुठलं नाही बाबांनो, माणसं जगली तर तुम्हाला मतं भेटतील, तुम्ही काय माणसं मारून टाकायला निघाले का?
आवाजाचं फक्त आपल्याला
तुमचा रस्ता नको, तुमचं पाणी नको, तुमची लाईट नको, आम्हाला जगू द्या. आम्हाला जगलं नाही, माणसं मारायला लागले, तुमचं पाणी मिळवलं पाचतं का आम्हाला? जर कधी या चार दिवसाचा निर्णय झाला नाही तर धनगर समाज काय करतो ना, येत्या चार दिवसात तुम्हाला ना हे सगळं वाणी साहेब तुम्ही साक्षीदार राहायचे, तुम्हाला दिसून येईल.
आता टेम्पररी साहेब तुम्ही यांना काय अ, सांगाल, कशा पद्धतीने यांनी प्रिकॉशन घ्यावं, वाडा कसा लावावा किंवा कुटुंबाला कसं सेफ ठेवावं?
खरं म्हणजे हे बघा, मी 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 इथं आल्यानंतर जुन्नर तालुक्यात पोस्टिंग झाल्यानंतर हे जेव्हा वाडे बघितले होते, त्याच्यानंतर मी आपले जेवढे त्या टायमिंगला अस्तित्वात होते, आता तुम्ही काही काही नवीन आले असतील, पण त्या टायमिंगला जेवढे आपले जुन्नर तालुक्यात उपस्थित सगळ्यांची मिटिंग घेतली होती. एक पन्नास साठ सगळे मेंढपाळ लोक आपल्याकडे आले होते. त्या टायमिंगला सगळ्यांसोबत मी बसून चर्चा केली होती की याची उपाययोजना कशी सुचवायची. मी यांना पण सगळ्यांना सांगितलं होतं का तुम्ही सांगा, आमच्यापेक्षा तुम्ही कसे डे टू डे कंटिन्यू त्यांच्यासोबत असतात, तुम्ही सांगू शकतात. पण त्या टायमिंगला काय मला काय कोणी काय सांगितलं नाही. पण त्या टायमिंगला आम्ही जेव्हा बसलो त्या टायमिंगला एक उपाय सांगा चांगला आला होता की जसं आपण मेंढ मेंढ्यांना किंवा आपण बकरांना आपण जसे कप्पे बनवतात आणि त्यांना सेफ करतात. आता तुम्ही हे सेफ कशासाठी करतात, जर बिबट्याचा अटॅक झाला तर ही इकडे तिकडे दानादिन होऊ नये किंवा दुसऱ्याच्या मालात जाऊ नये म्हणून करतात असं आहे. तर त्यासाठी आपल्या फॅमिलीमध्ये जर समजा चार पाच महिला आहे आणि लहान मुलं आहे तर त्यांच्यासाठी एक कप्पा बनवला आपण आणि त्याच्यात जर ठेवलं तर काही अडचण नाही. हे बघा, बिबट्याने डायरेक्ट येणं आणि उचलून नेणं किंवा अटॅक करणं त्याच्यापेक्षा असं उडी मार, ठीक आहे, हे सहा फूट म्हणजे काय बिबट्यासाठी काही लई मोठी गोष्ट नाही, पण त्याच्यामध्ये काय होईल, उडी मारणं आणि उचलून नेणं याला टाईम लागतो. आणि तेवढ्यात आपण जागा होऊन किंवा आपले आपल्याकडे घोडे आहेत, आपल्याकडे कुत्रे आहेत, एकदम सगळे ॲक्टिव्ह आहेत, आपली यंत्रणा जागू जागी होऊ शकते. आम्ही पण तुमच्या जंगलात बिबट्यांसोबत गस्त घालतो, पण आम्ही कायम पण अलर्टमध्ये असतो.
साहेब जागी होऊ शकते तुम्ही म्हणता.
एक मिनटं ऐका, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही ह्या गोष्टी म्हणूच नका का मला वाघोर लावायची नाही काही नाही. एक मिनटं, एक आपण सहा बाय सहाची जर वाघोर लावली, आता जसा त्या लहान ते बघा तिकडे बकरानं जसा कप्पा केला तसा आपण जर एक कप्पा केला, चार ठिकाणी काठ्या लावल्या आणि जर वाघोर लावली तर काय अडचणच नाही ना.
बरं, तुमचं म्हणणे लावलं तर समजा नाही व्हायचं का?
तसं नाही, पण जो तुम्ही
अहो
साहेब लय अवघड आहे तिथं
हे बघा, तुम्ही
नाही होणार का?
त्यांचं म्हणणं
तुम्ही हे बघा, तुम्ही हे बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये हे नका करू.
ऐका वाणी साहेब, सर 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 ऐका, सर ऐका ना सर.
ऐका तुम्ही, ऐका माझं काय याच्यामध्ये, हे बघा ना, सकारात्मक ना
काही सकारात्मक पहा ना.
लहान मुलं
हो, ऐका ऐका साहेब, ऐका ऐका ऐका, दोन मिनिटं दोन मिनिटं मला बोलू द्या. हा तुमचा एक ना तात्पुरता इलाज म्हणून आम्ही तुमचं स्वागत करतो इलाजाचं.
ते करू शकतो
आम्ही ती आम्ही ती ऐका ना, आम्ही ती वाघोर पण बांधतो यापुढं फॉरेन बायका ना त्या वाघोरी मी झोपू. आमचं काय म्हणणं नाही, आमचं तुम्हाला म्हणणं एकच आहे साहेब, हे फक्त आहे ना तात्पुरती समज काढायचा इलाज आहे, यांनी काय पर्याय होणार नाही.
आवाजाची पिस्तूल.
तो बिबट्या हो, तो बाप आहे सगळ्यांचा. हे काय घेऊन बसले याचं? तो तो बिबट्या.
सर आवाजाची बंदूक आहे ना, आवाजाची बंदूक द्यायची व्यवस्था करा.
कुठल्या भावात?
ते- ते आता एकदा आपण ट्रायल दिसतो
आणि हे ना आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ही घटना ऐका ना, साहेब, आजपर्यंत ऐका ना, संपूर्ण महाराष्ट्र प्रशासनाच्या डोक्यामध्ये हे जर नाही आलं ना तर चला बा, एक संतोष घोटणे सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून बोलतोय ना, माझी दखल घेऊन माझ्या सगळ्या क- बांधवांची दखल घेऊन एकदा हा प्रयोग कराच आणि बघू महाराष्ट्रावरती या प्रयोगाचा काय परिणाम होतो का नाही.
पण आवाजाच्या बंदुका मार्केटमध्ये आहेत का? आहेत. आणि आपल्याला काही मार्गच काढायचा ना.
आणि जर समजा निर्णय जर समजा नाही घेतला साहेब, साहेब याच्यावर निर्णय नाही घेतला तर आमच्या कार्यकर्त्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं राहून आम्ही ती बकरी तिथे कोंडा नेणार म्हणजे नेणार.
आम्ही कोंडाला बकर नेणार.
नेणार म्हणजे नेणार.
आम्ही शंभर टक्के नेणार.
बघा, आपण काय करू, एक साहेबांसोबत बोललोय जसं त्याच्याविषयी परत एकदा चर्चा करतो आणि ह्या आवाजामध्ये आपल्याला त्याचा प्रकार पाहावं लागेल, कोणकोणते कशा कशा अवेलेबल होते, जास्त आवाजाचे पाहावं लागेल आपल्याला. आणि तसे एखाद्या दोन वाड्यावर आपण ट्रायल बेसिस घेऊ. जर समजा त्याच्यातून जर समजा आपल्याला फायदा झाला तर मग आपण जसं रिकमेंडेशन करू म्हटलं, मग आपण सगळ्याला जेवढे आपण जुन्या तालुक्यामध्ये जेवढे असतील तेवढ्यांचा सर्वे करता येईल आणि त्यांना पाहता येईल असं आहे.
साहेब. साहेब.
पण याला हे सगळ्या गोष्टी आपल्याला पहिल्यांदा अ, अभ्यास नको व्हायला का आपण एखादी गोष्ट घेतली, सगळं केलं आणि त्याचा फायदा नाही झाला, असं नाही व्हायला आपण सॅम्पलिंग ट्रायल बेसिस
सॅम्पलिंग करावं लागेल. नाही, एखादं सॅम्पलिंग करू ना.
मला एक सा- साहेब ऐका साहेब.
पण तुम्ही पण त्याचे रिपोर्ट बनवा आम्हाला द्या. तुमच्याकडेच आपण हे जेवढे आहे एवढे त्यांच्याकडेच आपण ट्रायल बेसिस आणि त्याचा पुढे हे
हो, चालेल,
आणि लहान
पण एक आमची एक तुम्हाला एक विनंती राहील, तर हे बघा काही हो किंवा नाही हो, एक थोडं सेफसाठी तुम्ही आपलं तुम्हाला
लहान मुलं आणि महिला आहेत ना, त्यांचं काळजी घ्या.
त्या ठिकाणी काय
कुत्रे भुंकले नाही?
कुत्रे भुकले मग पण अचानक उडी मारली ना तिने.
कुत्र्याला सुद्धा कुत्रे आमच्या एक कुत्र्या इतकं लांब असं
बर का साहेब,
वाणी साहेब आता एवढ्या सहा खाले, किती खाले? सहा. सहा बकरे मुलाच्या अगोदर सहा खाली, ती मुलगी गेली ना याच्या अगोदर सहा खाले.
आता घेऊनच
एका रात्री चार वेळा वाड्यावर जातात, चार वाड्यावर चार वाघ, किती वाघ असतील?
पोर खाल्लं म्हणून ते लागले पळायला इकडे तिकडे.
कसं शक्य आहे?
ऐका ना साहेब, माझं म्हणणं एवढं सोपं आहे बरं का याच्यामध्ये, का बाकीचे त्यांनी जे उपाय सांगितले आपण ते करू बरं का, पण ते दोन्ही करू, पण त्यांनी लय परिणाम होईल मला नाही वाटत, पण झाला तसा याला एकच पर्याय आणि वाणी साहेब तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हा आवाज
आवाजाची बंदूक
उठवलाच पाहिजे.
शंभर टक्के आम्ही तुमच्या सोबतच आहे हो. आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही तुमच्या सोबत असतोच. आपल्याला वास्तव उपाययोजना करायची साहेब, आम्ही तुमच्या सोबतच आहे.
बरं का साहेब, ऐका ऐका साहेब, हे ऐका.
हे तुमच्या सुद्धा काळजाला लागलं पाहिजे.
अहो, सगळ्यात पहिला मी असतो, मग सगळ्यात पहिला हजर मी असतो.
तुम्हाला सांगू का?
हे हे जे चाललंय ना, प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय होतो माहितीये का?
तुमच्या लोकांच्या समस्या सुरेश वाणी मांडतात नेहमी.
जिथं घटना घडती ना तिथं अधिकारी येतात, पिंजरे लावू म्हणतात, प्रशासन प्रशासन पिंजरे लावतं काम करतं, तो एक विशेष होतो. दोन प्रकार आहेत, एका बाजूला अधिकारी ते पिंजरे लावणार, पंचनामा करणार, मेल्याची भरपाई देणार, काय देणार, संपला हा विषय संपला. एका बाजूला लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी येणार, मस्त भाषण करणार, म्हणणार काही की आता हे करा, आपण तसं करू, आपण नसबंदी करू, आणि लय घडलेले जाणार. यांनी काहीच नाही. या आजारावरती ना औषध काय शोधायचे हे सुधारणा कोणाला, ते सुधारणाच कोणाला ना लोकप्रतिनिधीला आणि अधिकाऱ्याला सुधारणा.
उपाय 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 शोधा.
औषध काय आणि उपाय काय?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.